टायगर अभी जिंदा है हा आहे nitish kumar यांच्या घराच्या बाहेर लागलेल्या फ्लेक्सवरचा मजकूर. त्यांच्या घराबाहेर गुलाल उधळला जातोय. दुसरीकडे भाजपच्या कार्यालयात लाडू भरवणं सुरू आहे, तर chirag paswan यांच्या पक्ष कार्यालयात सुद्धा उत्साह आहे. कारण आहे क्लीन स्वीप, एनडीएने दिलेला क्लीन स्वीप. आतापर्यंत बिहारच्या निकालाचे जे आकडे समोर येत आहेत त्यानुसार एनडीएनं 200 जागांवरती आघाडी मिळवली आहे, तर महागठबंधनला 50चा आकडा गाठायला सुद्धा आणखी 12 जागांवरती लीड घेणं गरजेचं आहे. अधिकृत निकाल हाती आले नसले तरी एनडीएनं दुपार होण्याआधीच विजयावरती शिक्कामोर्तब केलंय, ते सुद्धा वन साइड. पण बिहारमध्ये एनडीएच्या विजयाची कारणं काय आहेत? घासून होईल, सत्ता बदलेल असं वाटत असताना बिहारमध्ये एनडीएनं एक हाती निकाल कसा फिरवला, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. एनडीएच्या विजयाचं पहिलं कारण आहे स्थिर नेतृत्वाचं नरेटिव्ह. एका बाजूला जेडीयूने 25 से 30 फिर से नितीश म्हणत मुख्यमंत्री पदासाठी nitish kumar यांना प्रोजेक्ट करायला सुरुवात केली होती. दुसरीकडे भाजपनं आम्ही nitish kumar यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवत आहोत असं वारंवार सांगितलं असलं तरी नितीश यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला नाही. हा मुद्दा वादाचं कारण ठरेल अशी चर्चा असताना हाच मुद्दा पथ्यावरती पडला, कारण एनडीएने nitish kumar आणि नरेंद्र मोदी या दोन चेहऱ्यांवरती निवडणूक लढवली. नितीश यांनी सुशासन सरकारचं नरेटिव्ह बिहारमध्ये रुजवलं होतं. लालूंच्या काळातल्या जंगलराजला टॅकल करण्यासाठी हे सुशासन सरकार बिहारमध्ये प्रचंड महत्त्वाचं ठरलं होतं. त्यामुळं मागचे काही वर्ष सत्ता हातात असूनही नितीश यांच्याबद्दल प्रो इन्कम्बन्सी तयार झाली. नितीश स्थिर सरकार देतात हा शिक्का महत्त्वाचा ठरला आणि डाव बसला. त्या बसलेल्या डावाला आणखी बळ मिळालं ते मोदींच्या चेहऱ्यामुळे. मागच्या 3 टर्म केंद्रात मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, त्यामुळं बिहारमध्येही डबल इंजिनचं सरकार स्थिरता देऊ शकतं हे नरेटिव्ह एनडीएनं तयार केलं आणि त्याचा त्यांना फायदा सुद्धा झाला. सुरुवातीच्या कालांमध्येच एनडीए वन साइड डाव मारत असल्याचं नक्की झालं, कारण स्थिर सरकार हवं असेल तर एनडीएला मत द्या या त्यांच्या प्रचाराला यश आलं. nitish kumar यांचं नेतृत्व भक्कम ठरलं. एनडीएच्या विजयाचं दुसरं कारण आहे खात्यात येणारे पैसे आणि विकासाचं आश्वासन. सप्टेंबरमध्ये बिहारमधल्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये जमा झाले. हे पैसे जमा झाले महिला रोजगार योजनेच्या अंतर्गत. यातून महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करावा आणि त्यानंतरही सरकारकडून ही मदत मिळत जाणार असं हे गणित. पण एक गट्टा 10,000 रुपये आल्यानं महिलांवरती नितीश कुमारांचा प्रभाव वाढला. आधीच nitish kumar महिलांमध्ये लोकप्रिय आहेत, त्यात त्यांच्यासाठी योजना आणत आणि निवडणुकीआधी त्या योजनांचा थेट लाभ देणं या गोष्टी नितीश कुमारांच्या आणि पर्यायानं एनडीएच्या पथ्यावरती पडल्या.
दुसऱ्या बाजूला सरकार आल्यावरती मोठ्या प्रमाणावरती नोकरीच्या संधी दिल्या जातील, सरकारी नोकऱ्या मिळतील, उद्योगधंदे बिहारमध्ये आणले जातील आणि यासाठी जे करावं लागेल ते डबल इंजिन सरकार करू शकेल हे मतदारांवरती ठसवण्यामध्ये NDAला यश आलं. आता महागठबंधनकडून आश्वासनं देण्यात आली नाहीत का? तर आली. उलट प्रचंड महत्वाकांक्षा असलेली आश्वासनं देण्यात आली होती. तेजस्वी यादव यांनी तर बिहारमध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये एक सरकारी नोकरी देऊ असं आश्वासन दिलं होतं. पण हे लॉजिकली शक्य आहे का असा प्रचार NDAकडून करण्यात आला आणि तेजस्वी यांचं आश्वासन चुनावी जुमला असल्याचं नरेटिव्ह एका बाजूला तयार झालं. त्याचा फायदा NDAने उचलला. आता योजना आणि आश्वासनं यांचा थेट फायदा NDAला झाला असं म्हणता येतं, कारण मतदानाची आकडेवारी यंदा बिहारमध्ये 67.13% मतदान झालं. आतापर्यंत बिहारमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्यातल्या एकाही निवडणुकीमध्ये एवढं मतदान झालं नव्हतं. त्यातही यावेळी पुरुषांपेक्षा जास्त मतदान हे महिलांनी केलं. 62.98% पुरुषांनी मतदान केलं, तर मतदान करणाऱ्या महिला मतदारांचा आकडा होता 71.78%. प्रो इन्कम्बन्सी असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती झालेलं मतदान NDAच्या पथ्यावर पडलं. NDAच्या विजयाचं तिसरं कारण आहे जातींची मोड बांधणं. बिहारच्या राजकारणामध्ये जातीचा फॅक्टर मोठा असतो. इथं हे जातीचं गणित ज्याला साधता आलं त्याला डाव बसवता आला. NDAने प्रत्येक छोट्या पॉकेटवरती भर दिला. नितीश कुमार हे कुर्मी समाजाचे सगळ्यात मोठे नेते, त्यामुळे एक गठ्ठा कुर्मी मतं NDAच्या मागे उभी राहिली. त्यानंतर त्यांनी भर दिला कुशवा आणि पासवान मतदारांवरती. चिराग पासवान यांच्या रूपानं पासवान मतं आपल्याकडे राहतील याची काळजी NDAनं घेतली. त्यात चिराग पासवान आणि नितीश कुमार यांच्यातला सुप्त संघर्ष जागा वाटपाआधी बराच उफाळून आल्याची चर्चा झाली होती. पण चिराग यांना 29 जागा मिळाल्या. त्यांचा रितसर सन्मान झाल्याचा मेसेज गेला आणि पासवान मतदारांची मतं NDAकडे वळाली. निवडणुकीच्या आधी राबवलेल्या योजना, थेट मिळालेली मदत यामुळे इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासेस सुद्धा NDAच्या मागे उभे राहिले. साहजिकच जातीच्या राजकारणामध्ये NDAवरच ठरली. हेच दुसऱ्या बाजूला महागठबंधनची बरीच मदार यादव मतांवरती आणि मुस्लिम मतांवरती होती. पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती यादव मतदारांना सुद्धा आपल्याकडे वळवण्यात NDAला यश आलं. त्यात महागठबंधनमधले अंतर्गत वाद, जागा वाटपामध्ये तयार झालेल्या अडचणी यामुळेही महागठबंधनची जातीय वोट बँक विभागली गेली. पण NDAचं आणि त्यातही भाजपचं जातीच्या गणिताचं मायक्रो मॅनेजमेंट गेम चेंजर ठरलं. NDAच्या विजयाचं चौथं कारण आहे NDAने लावलेला जोर. नितीश कुमार यांचं सध्याचं वय आहे 74 वर्ष. नितीश यांच्या आरोग्याबद्दल, त्यांच्या क्षमतेबद्दल बऱ्याच चर्चा झाल्या होत्या. स्वतः नितीश कुमार यांनीही ही आपली शेवटची निवडणूक आहे म्हणत वातावरण भावनिक केलं होतं. पण वयाच्या आणि आरोग्याच्या फॅक्टरवरती नितीश कुमार मागे पडले का? तर उत्तर आहे नाही. नितीश कुमार यांनी प्रचार सभांमध्ये लिहून दिलेली भाषणं वाचून दाखवली, पण त्यांनी प्रचार सभा घेतल्या 84. त्यांची महिलांमध्ये असलेली इमेज, त्यांनी सुशासन सरकार देऊन तयार केलेली प्रतिमा या 84 सभांमधून बळकट होत गेली. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 14 प्रचार सभा घेतल्या आणि 2 रोड शो सुद्धा केले.
आता महागठबंधनने जोर लावला नाही का, तर त्यांनीही लावला. निवडणुकींच्या आधी रोड शो करत राहुल तेजस्वी जोडीनं वातावरण तयार केलं होतं. पण ग्राउंड आखण्यामध्ये NDA आणि त्यातही भाजपनं जराही कसूर सोडला नाही. प्रत्येक मतदारसंघ मार्क करत भाजपनं आपली निवडणूक लढवण्याची स्ट्रॅटर्जी पुन्हा एकदा अंमलात आणली. त्यात निवडणुकीच्या आधीचे सर्वे, डबल इंजिन सरकार यामुळे तयार झालेलं नरेटिव्ह NDAनं आपल्या प्रचारातून आणखी पुढे रेटलं. त्याचाच फायदा सध्या रिझल्टच्या आकडेवारीमध्ये दिसतोय. NDAच्या विजयाचं पाचवं कारण आहे महागठबंधनचे एकमेकांच्या पायात अडकलेले पाय. NDAमध्ये जागा वाटपावरून वाद नव्हते का, तर प्रचंड होते. इतके की जागा वाटपामध्ये बोलणी फिसकटली तर चिराग पासवान वेगळा निर्णय घेतील, नाहीतर नितीश कुमार धक्का देतील अशा चर्चा सुद्धा झाल्या होत्या. पण भाजप आणि जेडीयूनं प्रत्येकी 101 जागांवरती डील डन केली. 40 जागा मागणाऱ्या चिराग पासवान यांना 29 जागा देत नाराजी सुद्धा रोखली. पण महागठबंधनमध्ये काय झालं, तर जागा वाटप नक्की होईपर्यंत पहिल्या फेजचं मतदान तोंडावरती आलं होतं. 12 जागांवरती काँग्रेस आणि RJD friendly fight म्हणत एकमेकांच्या विरोधामध्ये लढले. शेवटपर्यंत जागा वाटप पूर्ण झालंच नाही. त्यातही ज्या 12 जागांवरती फ्रेंडली फाईट झाली त्यातल्या 9 जागांवरती सध्या NDA आघाडीवरती आहे. त्यात कुठल्या मुद्द्यांवरती NDAला घेरायचं, कुठल्या मुद्द्यांवरती प्रचाराला भर द्यायचा याबद्दल सुद्धा गोंधळ होता, जो NDAच्या रीतसर फायद्याचा ठरला. महागठबंधनने तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं असलं तरी महागठबंधनमधली धुसफूस लपून राहिली नाही. तेच NDA मात्र आपल्यातले वाद मिटवत भक्कम राहिली. वोट चोरी, SIR, Rahul Tejashwi यांनी एकत्र मिळून लावलेली ताकद, बिहारमध्ये झालेलं विक्रमी मतदान यामुळे बिहारमध्ये यावेळी खेला होबे ऐकायला येईल अशी चर्चा झाली खरी. पण NDAनं 200 जागांवरती आघाडी घेत क्लीन स्वीप दिलाय. जे नितीश कुमार बिहारच्या राजकारणातून राईट ऑफ होतील असा दावा महागठबंधन करत होतं, त्या नितीश कुमारांच्या घराबाहेर फ्लेक्स लागलेत, टायगर अभी जिंदा है. त्या टायगरनं अशी झेप घेतलीये जिनं महागठबंधनचा सुपडा साफ केलाय. आता टायगरची झेप मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचते की ती खुर्ची भाजप सुमडीत साईडला सरकवतं, एवढाच प्रश्न उरलाय. तुम्हाला काय वाटतं, 91 जागांवरती आघाडीवरती असलेलं भाजप 81 जागांवरती आघाडीवर असलेल्या JDUसाठी मुख्यमंत्री पद सोडेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.